नमस्कार. अक्षय हा आता बाजारात आलेला असतो. अक्षय बाजारात खरेदी करत असतो. खरेदी करता करता अक्षयचं एका ठिकाणी लक्ष जातं आणि तिकडे कोपऱ्यावरती त्याला आता रमा दिसते. अक्षय म्हणतो, रमा, रमा कशी काय इथे? आणि आता अक्षय हा रमाकडे जाऊ लागतो. अक्षय रमाकडे जात असतो, रमाचं लक्ष नसतं. रमा तिथनं आता दुसरीकडे गेलेली असते. अक्षय रमाच्या पाठोपाठ असतो, पण रमाला हे माहिती नसतं की अक्षय आपल्या पाठोपाठ आहे. काही अंतरावर जाऊन रमा आता दुसरा सामान घेण्यासाठी थांबलेली असते. तेवढ्यात अक्षय जातो आणि म्हणतो, रमा, रमा तू इथे काय करतेस? त्यावेळी अक्षयकडे बघून रमा आता रडू लागते. रमा म्हणते, काही नाही, मी इथे बाजारात आली होती. त्यानंतर अक्षय म्हणतो, मग तू आम्हाला सोडून, आमच्या आपल्या बाळाला सोडून का गेलीस? घर का सोडलंस तू? त्यावेळी आता रमा अक्षयकडे बघत असते. रमा म्हणते, काय सांगू अक्षय, अरे इरावतीने मला खूप त्रास दिला, खूप धमकी दिली मला आणि मला सांगितलं तू या घरात राहायचं नाहीस, तू हे घर सोडायचं, तू जर हे घर सोडलं नाहीस ना तर मी घरातल्या एकेकाला मारून टाकेन. आता हे सगळं ऐकल्यावर मी कसं काय घरात राहू शकते? अक्षय, मी तुमच्या सगळ्यांच्या जीवाखातर मी आपल्या मुलीला सोडून घरातून बाहेर पडली. आता इरावती कशी शांत झाली ना, आता मला तुम्ही सगळे सुखात हवे होतात, तुमचं दुःख हे मला बघणं सहन होणार नव्हतं, म्हणून मी घर सोडलं. ते ऐकून अक्षयला खूपच वाईट वाटतं. अक्षय म्हणतो, इरावतीची एवढी हिंमत, तिने तुला आणि मला एकमेकांपासून दूर केलं आणि आपल्या बाळालासुद्धा तिच्या आईपासून दूर केलं. आता त्या इरावतीला मी सोडणार नाही. त्यावेळी आता रमा म्हणते, पण अक्षय एक गोष्ट लक्षात घे, ती तुम्हाला काहीही करू शकते, ती खूप पाताळयंत्री बाई आहे. त्यावर अक्षय म्हणतो, तू त्याची काळजी करू नको. आता मी काय म्हणतोय, मी तुला आपल्या घरात परत मानाने घेऊन जाईन, त्यासाठी आपल्याला एक प्लॅन करावा लागेल. त्यावेळी रमा म्हणते, प्लॅन? कोणता प्लॅन? त्यानंतर अक्षय हा आता रमाला एक छानपैकी प्लॅन समजावून सांगतो. आता अक्षय आणि रमाचा प्लॅन ठरलेला असतो. आता अक्षय तो प्लॅन तयार करून घरी आलेला असतो. घरी आलेल्या अक्षयला आता आरोही भेटते. आरोही भेटताच अक्षय आरोहीला मिठी मारतो आणि मनातल्या मनात म्हणतो, काय काळजी करू नको बाळा, तुझी आई लवकरात लवकर तुला भेटेल. आज तुझी आई मला बाजारात भेटली होती. आणि अक्षय जरा खुश असतो. त्यावर आरोही म्हणते, बाबा काय झालं सांगा ना, तुम्ही खुश दिसताय आज. त्यावर अक्षय म्हणतो, काही काही नाही, मी सांगेन तुला नंतर. आणि अक्षय आता बाजूला झालेला असतो. ते बघून इरावतीला मोठा धक्का बसतो. आज अक्षय एवढा खुश कसा काय?
याला रमा तर भेटली नाही ना? रमा नेमकी आहे कुठे आणि रमा जिवंत आहे की मेली आहे हे सुद्धा आता मला माहिती नाही. आपल्याला शोध घेतला पाहिजे.
तर इकडे रमा खुश असते, तिला अक्षय भेटल्याचा आनंद झालेला असतो आणि अक्षयने तिला आता छानपैकी प्लॅन समजावल्यामुळे ती आता म्हणत असते, लवकरच मी अक्षय आणि माझ्या मुलीजवळ जाणार आहे. आता रमा आणि अक्षय मिळून कसा प्लॅन करून इरावतीचे बारा वाजवतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.